ठाण्यातून एक महत्त्वाची बातमी. ठाण्यात प्रभाग एकोणीस मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे चारही उमेदवार विजयी झालेले आहेत. शिंदेच्या शिवसेनेनं ठाण्यामधला आपला बालेकिल्ला राखलेला आहे. चारही उमेदवार विकास रेपाळे, नम्रता भोसले, राजेंद्र फाटक आणि मिनल संखे हे चारही उमेदवार शिंदेच्या शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. पुण्यातली पुढची अपडेट पाहूया. पुण्यात काँग्रेसनं अखेर खातं उघडलेलं आहे. पुण्यात जी निवडणूक सुरू आहे त्यात भाजप आणि काँग्रेस, त्याच्याबरोबरच शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी याच्यात लढत आहे आणि काँग्रेसनं खातं उघडलंय. प्रभाग अठरा मधून काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यानंतर वसईमध्ये काय घडते आपण पाहूया. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये सध्या काटेकी टक्कर पाहायला मिळते. हे दोन जे पक्ष आहेत तिथे भाजप वसई विरारमध्ये या दोन्ही पक्षांचं प्रभुत्व आहे. खास करून बहुजन विकास आघाडीने आतापर्यंत तिथे बाजी मारलेली आहे. मुंबईतले अपडेट पाहूया. मुंबई वॉर्ड क्रमांक पन्नास मध्ये भाजपचे राजपूत प्रताप सिंग विजयी झालेले आहेत. मुंबईमधले आपण अपडेट पाहतोय आणि त्यानंतर आता हळूहळू जे क्षणाक्षणाला अपडेट येते ते आपण पाहणार आहोत. प्रभाग एकशे चोवीस मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या सकीना शेख या विजयी झालेल्या आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. पुढची नाशिकमधून एक अपडेट आहे. नाशिकमध्ये भाजपचे सुधाकर बडगुजर आघाडीवर आहेत. शिवसेनेचे अतुल सानप पिछाडीवर गेलेले आहेत. भाजपचा उमेदवार नाशिकमध्ये आघाडीवरती आहे. भाजपचे सुधाकर बडगुजर आघाडीवर आहेत आणि शिवसेनेचे अतुल सानप सध्या पिछाडीवर असल्याची बातमी समोर आहे. नाशिकमध्ये भाजपचे सुधाकर बडगुजर काही काळापूर्वी पिछाडीवर होते, मात्र त्यांनी आता आघाडी घेतलेली आहे आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधात असलेले जे आहेत उमेदवार ते पिछाडीवर आहेत. खासदार रवींद्र वायकर यांची मुलगी पिछाडीवर आहे. अजूनही दोन हजार मतांनी त्या पिछाडीवर आहेत. रवींद्र वायकर यांच्या कन्या दीप्ती वायकर यांचा पराभव झालेला आहे. दीप्ती वायकर या रवींद्र वायकर यांच्या मुलगी आहेत आणि त्यांचा आता पराभव झालेला आहे.